हरिओम. शिंगवे गावामध्ये नास्तिकांचा हैदोस चालू आहे, याविषयी मला बोलावं लागतंय. शिंगवे हे निफाड तालुक्यामधील नाशिक जिल्ह्यामधील एक गाव आहे. या गावामध्ये हरिभक्तपरायण पार्थ महाराज कमानकर हे राहतात. त्यांच्या सानिध्यामध्ये अनेक वारकरी मुले राहतात आणि ही वारकरी मुलं भजन, कीर्तन, हरिपाठ या सगळ्या गोष्टी करतात आणि चांगल्या वर्तनाचे आणि धर्माच्या व्यवहाराची धडे घेत असतात. भगवद्गीता, हरिपाठ, भजनं, ज्ञानेश्वरी, गाथा अशा तऱ्हेच्या गोष्टी त्यांना समजावून सांगितल्या जातात. व्यसनापासून मुक्त व्हावा म्हणून त्यांच्या गळ्यामध्ये त्यांनी हरी त्यांनी तुळशीमाळा घालून घेतलेल्या आहेत. हिंदू धर्म आणि वारकरी संप्रदायाच्या वर्तनाप्रमाणे ती मंडळी शेंडी राखतात आणि गंध लावतात. त्यांनी श्री संत शंकरपुरी महाराज वारकरी शिक्षण संस्था अशी संस्थाही स्थापन केलेली आहे. ही मुलं सबंध दिवस शाळेचाही अभ्यास करतात आणि धार्मिक शिक्षणही घेत असतात. जशा तऱ्हेने महाराष्ट्रातल्या इतर संस्था मुलांना शाळेत पाठवतात आणि शाळेतून आल्यानंतर संप्रदायाचे धडे देत असतात, मृदुंग वादन, भजनं, गायन, संगीत शिकत असतात. तशाच तऱ्हेने हे मुलं शिकत असतात. त्यांना शाळेतलं शिक्षण व्हावं म्हणून त्यांना शाळेत पाठवलं जातं. पण शाळेत गेल्यानंतर प्रत्येक क्षणाला यांच्या शिक्षक आणि शिक्षिकांपासून यांना अतिशय मनोभंग करणारं अशा तऱ्हेने, नाउमेद करणारं अशा तऱ्हेचं वर्तन केलं जातं. तुमच्या शेंड्या काढा, तुमची गंध पुसा, तुमच्या माळा तोडा, अशा तऱ्हेने यांचे शिक्षक यांना प्रत्येक घडीघडीला सगळ्या मुलांच्या समक्ष सांगत असतात आणि त्यांच्यावर मानसिक अत्याचार करत असतात.
या मुलांनी याचा विरोध करून धीर धरून राहिलेले आहेत. आणि हे जर तुम्ही केलं नाही तर तुम्हाला तुमच्या हातात दाखले देऊ अशा तऱ्हेने धमकी या शाळेचे शिक्षक आणि शिक्षिका हे त्या कोवळ्या मुलांना देत असतात. ही मुलं त्याप्रमाणे त्यांच्या मनाप्रमाणे करत नाही म्हटल्यावर यांनी गावातल्याच समाजकंटकाचे कान भरले, त्यांना वाईट वर्तन करायला भाग पाडलं आणि त्यांनी येऊन सतरा सात पंचवीस रोजी दुपारी बारा साडेबारा वाजता संस्थेचं कुलूप तोडलं, संस्थेच्या मुलांचं सामान वरच्या मजल्यावरून खाली फेकून दिलं. पार्थ महाराजांना अर्वाच्य अशा तऱ्हेची शिवीगाळ केली, गावामध्ये हैदोस घातला आणि ही नंतर त्या ठिकाणी सप्ताहात सुरू होणार आहे. त्या सप्ताहाचं बॅनरही बाहेर लावलेलं होतं. त्या बॅनरवर पार्थ महाराज कमानकर यांच्या प्रतिमेवर प्रतिमेची यांनी विटंबना केली. तेव्हा हा सगळा हैदोस चालू आहे. सगळ्या वारकरी कीर्तनकार महाराजांना माझं सांगणं हे आहे की कलियुगामध्ये राक्षसाचा हैदोस कसा काय असतो हे जर पाहायचं असेल तर तुम्ही शिंगवे गावामध्ये जावा, त्या शिंगवे गावाच्या पार्थ महाराजांना भेटा, त्यांच्याजवळ असलेल्या लहान मुलांना मुलाखती घ्या, शिक्षकांनाही विचारा आणि हा हैदोस कसा थांबला जाईल, त्या समाजकंटकांना कशी अटक होईल आणि जरब बसेल आणि शाळेतील शिक्षकांना, नास्तिक शिक्षकांना देखील जे कोवळ्या मुलांवर मानसिक अत्याचार करतायत रोजच्या रोज, त्यांनाही कसा आळा बसेल याच्याविषयी सगळ्याच संप्रदायामधील माणसांनी विचार केला पाहिजे. आमचं राज्य आहे, आमची बहुसंख्या आहे आणि आमच्याच हिंदू धर्माच्या साधकांना जर अशी विटंबना होत असेल, अशा तऱ्हेच्या अत्याचारांना त्रास द्यायचा असेल तर मुसलमानांचं राज्य चांगलं होतं ना. आमच्या राज्यामध्ये जर आम्हाला अशा तऱ्हेने त्रास होत असेल तर सगळ्या भाजप, शिवसेना, मनसे, हिंदूंच्या वेगवेगळ्या संस्था, बजरंग दल, हिंदू परिषद, विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयं संघाची मंडळी आणि हिंदू धर्माच्या अभिमानी लोकांनी याविषयी तात्काळ लक्ष घातलं पाहिजे. आणि हा आपल्या जवळ आपल्या लोकांमध्ये जो काय अत्याचार चालू आहे या अत्याचाराला आळा घातला पाहिजे. माझं सगळ्यांना सांगणं आहे की माझी जर काय कोणाला जरूर असेल तर त्याप्रमाणे सांगावं, मी त्या ठिकाणी यायला तयार आहे. जे काही संसदीय उपाय आहेत त्या सगळ्या संसदीय उपायाने हा जो वारकरी संप्रदायाच्या साधकांना त्रास होतो आहे हा काहीही करून थांबवला पाहिजे. याच्यासाठी नाशिकच्या आणि निफाडच्या सरकारी अधिकाऱ्यांनी, पोलिसांनी या ठिकाणी हस्तक्षेप करून त्या संबंधित सगळ्याच जणांना याची जाण दिली पाहिजे. आणि हे जर सुधारलं नाही, थांबलं नाही तर त्याच्यावर अत्यंत कठोर कारवाई होईल अशा तऱ्हेने सांगितलं पाहिजे. हिंदू धर्माच्या बाबत हे जे काही साधकांना सहन करावं लागतं आहे हे सहन करण्याच्या पलीकडचं आहे. आता केवळ हे आम्ही काय करतोय हे केवळ एक तुमच्या निदर्शनाला आणून दाखवतोय. ज्यावेळेला आम्ही कृती करायला लागू त्यावेळेला तुमची काय धडगत होईल याचा तुम्ही विचार करावा, एवढीच विनंती. एवढा सगळा अत्याचार बनल्या पाहून ऐकून मन थोडंसं कठोर झालं म्हणून कठोर शब्दामध्ये बोलतोय. सगळ्यांनी याच्याविषयी नीट विचार करावा आणि साधकावर होणारा जो त्रास आहे हा तत्काळ थांबवावा अशी सगळ्यांनाच विनंती आहे. हरिओम.